नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तीस जून आहे, संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत. मी ग्लोबल सिटी परिसरामध्ये आलेलो आहे आणि इकडे जर आपण बघितलं तर आपल्याकडे आता अजूनही तसा पाहिजे तसा पाऊस पडत नाही आहे, पण जो काही थोडाफार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत त्याच्यामध्ये रस्त्यावरती खड्डे पड पडण्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. जर आपण बघितलं इकडे ही सुमित ग्रिंडल म्हणून बिल्डिंग आहे, त्या ब्रि बिल्डिंगच्या समोर हा जो रोड आहे या रोडवर बघा किती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. आपण जर बघितलं तर हे हा ॲक्च्युली आता महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला आम्ही सांगितलेलं आहे की हा रस्ता पूर्णच्या पूर्ण दुरुस्त करावा. इकडे खडी टाकून किंवा एक तात्पुरती दुरुस्ती करून हा रोड करावा, कारण इकडून मोठ्या प्रमाणामध्ये लोक या या रोडचा वापर करतात. ग्लोबल सिटीमधले रुस्तमजी असेल, एच डी एल असेल, या भागातले लोक या रस्त्याचा वापर करतात. आणि त्याचबरोबर विरारच्या इतर भागात सुद्धा छोटे मोठे खड्डे पडण्यास सुरुवात झालेली आहे. हे इथपर्यंत मी फक्त दाखवलं आहे. पुढे पुढे जर आपण गेलो तर पुढे सुद्धा हे हे आधीपासूनच होते ते म्हणतायत, जे कोणी म्हणतात टेक्नोज्ञान, पण हे खड्डे तर वाढलेत पावसामुळे. आणि हे पुढे हे काम दुरुस्तीचं काम व्हावं अशी आपली मागणी आहे. आणि लवकर आता यासाठी इकडे खडी आणून ठेवलेली आहे. पावसाने उघडीप दिल्यानंतर याच्यामध्ये खडीकरण करून आणि ग्रीट पावडर टाकून हे खड्डे बुजवले जाणार आहेत. हे सगळे जर बघितलं आपण या साईडला सुद्धा जर बघितलं तर रोड पूर्णच्या पूर्ण खराब आहे. आणि नमस्कार. आणि त्यामुळे रिक्षा चालक असतील, दुचाकी चालक असतील, या सगळ्याच लोकांना या परिस्थितीचा सामना करावा लागतो आणि त्याचं त्यामध्ये गाड्यांचं नुकसान होतं. हे बघा, आणि विरार शहरातल्या वेगवेगळ्या भागात ही परिस्थिती आहे. हो हो हो. शैलेश माझ्या मित्र याने सांगितलंय, मयुरेश भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भावी आमदार. राहुल शिंदेने म्हटलं विरारला सगळीकडे रस्ते खोदून ठेवले आहेत. तर हे हे काम करण्यासाठी मी महानगरपालिकेकडे अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. आणि आपण समोर बघताय ही जी जो बायपास रस्ता तुम्ही म्हणताय दारू पार्टी सुरू असेल, तो बायपास रस्ता बिल्डर लोकांनी डेव्हलप केलेला आहे त्यांच्या प्रोजेक्टसाठी असं म्हणतात. आता ही जी खडी ठेवलेली आहे, ही खडी इकडे ही जी खडी ठेवलेली ही खडी
कामानिमित्त कशा म्हणजे काम
व्ही एस यांनी म्हटलं ईस्टला या सेम आहे. कुठल्या भागात खड्डे आहेत मला विरार पूर्वेच्या लोकांनी सांगावं. दिवेश आस्तिक यांनी म्हटलंय की आता थुकपट्टी करणार, तेवढं तरी आपल्यामुळे होत आहे, नाही तर तेवढंही झालं नसतं. याच्यामध्ये छोटे छोटे लोक पडतात, ज म्हणजे ॲक्सिडेंट होतात छोटे मोठे. आता दोन ॲक्सिडेंट म्हणजे मला आज मी एका सोसायटीत गेलेलो तर सांगितलं ही खडी ठेवलेली आहे आणि हे काम पावसाने उघडीप दिल्यानंतर खडीकरण आणि रस्त्याच्या दुरुस्तीचं काम करायला आपण सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ live जे लोक बघतायत, माझी विनंती आहे की विरार पश्चिम आणि पूर्व या भागातला कोणता रस्ता खराब आहे. अल्ताफ यांनी म्हटलं एक अकेला सप्पर भारी. दिव्येश यांनी म्हटलंय साहेब टाउनशिपमध्ये सेम आहे. तर मी तुम्हाला तेच विनंती करतोय की कुठला रस्ता चांगला करायला पाहिजे, कुठे रस्ते खराब आहेत. नमस्कार. तर तुम्ही मला जरूर याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा माझा जो नंबर दिला आहे eight eight zero six seven nine double one double one याच्यावर आपण मला कळवा की कुठे काम व्हायला पाहिजे. आपण महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून ते काम करून घेऊ. जकात नाका पे भी अभी खोदा लास्ट वीक, डांबर नाही किया है, ओके ऑफिशियल. हां, ते केबल टाकण्यासाठी खणलं होतं. तर हे फक्त एक प्रातिनिधिक हा रस्ता दाखवला आहे. मुलजीबाईच्या समोरचा रस्ता टिल समर्पणची गल्ली, तो रस्ता साधारण दीड दोन वर्षापूर्वी आपणच पूर्णच्या पूर्ण आपल्या प्रयत्नाने नवीन झाला होता, पण नंतर वारंवार एस टी पीसाठी किंवा वारंवार खोदकाम केल्यामुळे तो रोड खराब झाला आहे. त्याला ज्याला बनवलं तेव्हा तो रोड चांगला होता. तर आपल्याला कुठे अजून काम करून हवं आहे किंवा रस्ता चांगला झाला पाहिजे, लोकांना त्रास होतोय, ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा किंवा माझा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकतात. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. आत्ता कमेंट करू नका, व्हिडिओ बघितल्यानंतर हे live आहे, live चॅटमधल्या कमेंट नंतर दिसत नाहीत, नंतर तुम्ही कमेंट करा व्हिडिओ बघितल्यानंतर. त्यामुळे काही काम असेल तर मला सांगा. अजूनही आपल्याकडे जोरदार पावसाला सुरुवात झालेली नाही आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने कळणार आहे की अभिजित यांनी म्हटले बोळींपासून आगाशीपुरापाडापर्यंत गेलं, live चॅटमध्ये लगेच जातं. तर अ, तुम्ही मला सांगा कुठली कुठली कामं व्हायला पाहिजे, ती आपण आपण प्रयत्न करूया. ती सगळी कामं होण्यासाठी आपण अ, पाठपुरावा करूया. जेवढी शक्य होतील तेवढी कामं अ, होतील. आणि अजूनही आपल्याकडे जोरदार पावसाला सुरुवात झालेली नाही आहे, त्यामुळे ती अ, सुरुवात अ, होण्याच्या आधी सगळी कामं करण्यासाठी प्रयत्न राहतील. आणि दुसरं, अ, पाणी पाऊस पडल्यानंतर पाणी भरतं की नाही, पाण्याचा निचरा योग्य रीतीने होतो की नाही, हे त्यावेळेस वेळेला कळणार आहे ज्यावेळेला मोठा पाऊस होईल. त्यामुळे तोपर्यंत आपण वाट बघूया. काही असेल तर आपण मला फोन करू शकतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.